सकाळ म्हणजे नवीन उत्साह. सकाळ म्हणजे फक्त दिवसाची सुरुवात नाही, सकाळ म्हणजे एक नवी संधी, एक नवी उम्मीद. रात्रीच्या थकव्याला मागे टाकून प्रत्येक सकाळ नव्याने काहीतरी करून दाखवण्याची जिद्द घेऊन येत असते. प्रत्येक दिवस वेगळा असतो, पण सकाळ एकच म्हणते, तू परत सुरुवात करू शकतेस. काल झालेली चूक विसरून त्यात शिकून परत पुढे जाऊ शकतेस. म्हणून सकाळ म्हणजे एक नवीन उत्साह असते.
So hello, hi, good morning friends, welcome back to my channel. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अगदी मी प्लांट्सपासून सुरुवात केलेली आहे. छान अशी दिवसाची सुरुवात हिरव्यागार प्लांट्सपासून केली तर मनालाही अगदी प्रसन्न वाटत असते. त्यात तुम्ही इथे बघू शकता, मोगऱ्याच्या झाडाला एक सुंदरशी कळी उमललेली आहे, जी खरंच खूप प्रसन्नता देऊन जात आहे. त्यासोबतच बाकींची झाडंसुद्धा इतकी छान ग्रोथ होत आहे ना की खूपच अगदी मनाला असं बघूनच प्रसन्न वाटत असते. म्हणून एक तरी छोटंसं रोपटं किंवा एक तरी झाड घरात असलं की मन अगदी फ्रेश वाटत असते. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. रोज रोज एकच प्रश्न येते की स्वयंपाकात करायचं का, जे म्हणजे मुलांनाही आवडेल आणि घरातल्या बाकीच्या लोकांनासुद्धा आवडेल. त्यासाठी इथे मी 2 भाज्या काढून ठेवलेल्या आहे. आणि आमच्याकडे खरं म्हटलं तर सकाळी सकाळी वेदांत उठलं की त्याला आधी म्हणजे माहिती करून घ्यायचं असते की आज टिफिनला काय देणार आहे, आणि तो येतोच येतो किचनपर्यंत की तू काय देणार आहे. म्हणून इथे भेंडी कट करून ठेवली. म्हणजे भेंडी त्याला दिसली की तो बाकी कुठलीही भाजी घरात असो त्याला काही फरक पडत नाही, पण भेंडी असली की त्याची फेवरेट असते. म्हणून म्हटलं चला आता टिफिनवर मुलांना भेंडी देऊया आणि आमच्यासाठी जे आहे ते शेंगाची भाजी करूया. म्हणून मी आज 2 म्हणजे भाज्या बनवण्याचा प्लॅन जो आहे तो केलेला आहे, कारण तशी ही भेंडी खूप कमी होती, म्हणजे टिफिन पुरतंच होऊ शकते एवढीच होती. आणि चिऊच्या पप्पांना तेवढी काही भेंडी विशेष आवडत नाही, म्हणून मग त्यांच्यासाठी शेंगा आणि वरणसुद्धा मी इथे कुकरमध्ये लावून दिलेलं आहे. त्यासोबतच भातसुद्धा लावला गॅसवर. त्यानंतर बघा इथे पटापट भेंडीची भाजी जी आहे ती करून घेते.
मुलांना स्कूलला जायचं असते म्हणून मी आधी भेंडीची भाजी जी आहे ती बनवून घेते.
भेंडी छान कापून.
त्यानंतर शेंगा जे आहे ते फोडणी देऊन देते. सो आज आहे चिऊच्या पप्पांचा बड्डे, म्हणून म्हटलं चला त्यांच्याही आवडीचं काहीतरी बनवलं गेलं पाहिजे, म्हणून जास्त काही विशेष नाही. सो त्यांच्या आवडीची भाजी करत आहे. त्यासोबतच इथे मी भाजीची प्रिपरेशन जी आहे ती करून ठेवलेली आहे आणि बाकी मला चपात्या वगैरे जे आहेत तेवढंच टाकून द्यायचे आहे. घरात कुठल्याही म्हणजे कोणाचाही बड्डे असो, घरामध्ये लहान मुलं असली की त्यांना इतकी उत्सुकता असते की खूप जास्त म्हणजे काउंटिंग सुरू असते रोज की म्हणजे एक दिवस बाकी आहे, 2 दिवस बाकी आहे. आणि असंच चिववेदूचं होतं, त्यांनी दोघांची एवढी म्हणजे आतुरतेने वाट बघत होते की आज पप्पांचा बड्डे आहे. आणि त्यासाठी बघा ना म्हणजे आज आम्ही सकाळीच केक वगैरे कटिंग करणार होतो, पण म्हटलं चला एवढ्या घाई गडबडीमध्ये केक कटिंग करण्यात काहीच उपयोग नाही, म्हणून रात्री जे आहे ना म्हणजे केक कटिंग करण्याचा प्लॅन जो आहे तो आहे. तसंही कालच्या दिवशी मी म्हणजे केक वगैरे काही आणून ठेवला नव्हता. तर म्हटलं आता आज भरपूर काम आहेत मला, सोबतच मला आज हॉल cleaning करायची आहे, त्यासोबतच मला मार्केटमध्ये जायचं आहे, काही गिफ्ट्स आणायचे आहे चिऊच्या पप्पांसाठी, त्यानंतर केकचा ऑर्डर द्यायचा आहे आणि असेच भरपूर कामं आहेत. सो अशा पद्धतीने जे आहे ना माझं मॅनेजमेंट असतं दिवसभरचं, कारण चिऊचे पप्पा तर ऑफिसला जातील, त्यामुळे तसंही ते कुठलंच काम काही घरातलं करत नाही, त्यामुळे मलाच सगळं काही सांभाळावं लागते. त्यानंतर बघा स्वयंपाक केली, लगेच स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना म्हणजे आज शक्यतो सॉरी मी म्हणजे आधी सांगायला हे विसरली होती की आज मुलांना सुट्टी आहे. सो मला हे लक्षातच आलं नाही की आज मुलांना सुट्टी आहे, म्हणून मी मस्त टिफिनची प्रिपरेशन वगैरे केली आणि त्यानंतर मग मी मोबाईल बघितला आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे यार आज नागपंचमी आहे आणि मुलांना सुट्टी आहे. सो अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या म्हणजे मी विसरते. आणि खरं सांगू तर टिफिन वगैरे बनल्यानंतर जर असं कळलं की आज सुट्टी आहे तेव्हा खरंच असं वाटते का म्हणजे आधी माहीत झालं असतं तर मी एवढी मेहनत केली नसती <laughs> असं होते. तर चला असो, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. त्यानंतर भरपूर दिवसापासून काय होत आहे ना म्हणजे या सोफ्यावर इतके डागं लागले आहे, म्हणजे वेदांतनी काय केलं ना, चॉक असतो ना, चॉकने यावर नाही का त्याने पूर्ण चॉक लिहून ठेवला होता. सो चॉकचे डाग जे आहे ना ते मी बरेचदा म्हणजे कापडाने पुसायचा प्रयत्न केला पण ते निघालेच नाही. म्हटलं चला आज आता दिवसही निवांत आहे आणि मी मुलांना बेडरूममध्ये बसवले आहे कारण त्यांची एक्झाम सुरू आहे. सो ते स्टडी करतायत, तेवढ्या वेळामध्ये मी हे म्हणजे काम जे आहे ते करून घेते आणि सोफा कवर काढून ठेवून म्हणजे फॅन खाली ठेवते एवढा भाग, आणि जेवढ्या भागावर त्यांनी चॉकने लिहिला आहे ना तेवढाच भाग मी पूर्ण एका स्क्रबर घेतलं चांगला हार्डवाला आणि थोडं माझं लिक्विड स्प्रे आहे ना ते घेतलं, त्यानेच पूर्ण हा सोफा जो आहे तो असा क्लीन करून घेते. म्हणजे काय होते ना कधी कधी मुलं जेवण करतात किंवा कुठलंही काही असं म्हणजे वस्तू सोफ्याला वगैरे टिकली तर मग खूप खराब दिसते आणि मग अशीच वेळेच्या वेळीत जर आपण क्लिनिंग केली तर बघा अगदी छान क्लीन होऊन जाते. सो खूप एफर्ट्स घेऊन म्हणजे मी हे ट्राय केलं, म्हटलं चला आता या लिक्विड जेलनी सोफा क्लीन होते की नाही हे बघूया. तर खरंच तुम्ही समोर बघालच पूर्णपणे सोफा क्लीन झालेला होता आणि छान फॅनमध्ये सुकू दिला. त्यानंतरच मग आता मी इथे बाकीचे कामं होईपर्यंत जे आहे ना सोफा कवर वगैरे काही टाकणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता एका सॉफ्ट कापडाने मी परत एकदा पुसून काढलं पूर्ण आणि एक हार्ड ब्रश आहे माझ्याकडे त्याच्यानेही पूर्ण क्लीन केला. आणि तुम्ही आता सोफा बघू शकता पूर्णपणे जे आहे तेवढा भाग जो आहे तो क्लीन झालेला आहे. अगदी म्हणजे भरपूर दिवसापासून डाग दिसत होता, पण मला असं वाटत होतं की होईल नाही होईल किंवा सोफ्याचं कापड खराब होईल, मग विनाकारण कशाला आपण पाणी लावायचं. पण आज मनावर घेतलं, म्हटलं होईल नाही होईल एकदा मी ट्राय करून बघते, पण खरंच मला रिझल्टही 100% मिळालं. सो लिक्विड स्प्रेनी पूर्ण त्याचे डाग निघून गेले. थोडी मेहनत घ्यावी लागली, थोडं घासून काढावं लागलं, पण ठीक आहे. पण सोफा आता चांगला दिसत आहे. नाहीतर काय झालं ना, सोफा कवर जेव्हा झटकताना तो तेवढा भाग दिसत होता, मग इतका खराब दिसत होता ना की खूपच जास्त.
सो आता पूर्ण सोफा जे आहे ते डस्टिंगच करून घेतलं. माझ्याकडे असा हार्ड ब्रश आहे जो नेहमीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते. सो त्या हार्ड ब्रशनी पूर्ण मागून आतून वगैरे जे आहे ना, जेवढं काही म्हणजे काय होते ना, सोफा असं भिंतीच्या साईडला ठेवून असतं, त्यामुळे खूप जाळ्या लागल्या असतात आणि बरेचदा तिथे तिथपर्यंत झाडू काही आपलं पोचत नाही आणि एवढा मोठा सोफा रोज रोज सरकवून जाळा हे काही आपल्याच्याने होत नाही. त्यामुळे कधी वीकली तर कधी मंथली अशी क्लिनिंग जर केली तर मग सोफ्याला जाळे वगैरे काही लागणारच नाही. त्यानंतर हे बाकीचे 2 सोफे जे आहेत ते पण मी क्लीन करून घेतले. शक्य तेवढे ते हे 2 सोफे काही खराब झालेच नव्हते, कारण म्हणजे घरात नेहमीच सोफा कवर टाकलेला असतो, त्यामुळे सोफा काही खराब होत नाही. सो अशा पद्धतीने सोफा कवर झटकून घेतलं सगळं. म्हणजे हॉलमधले ज्या काही छोट्या मोठ्या वस्तू होत्या ना त्या सगळ्या मी असे छान सजवून ठेवले. सो आत्ता आम्ही डीमार्टला गेलो होतो ना, तेव्हा असं छोटंसं टॉईज पियानो आणलं होतं, सॉरी गिटार आणला होता. तर तो मुलांना खूपच आवडलेला होता. म्हणून वेदू जर म्हणजे थोडं जरी त्याला टाईम मिळालं हॉलमध्ये बसण्याचा तर तो गिटार धरून मस्त सोफ्यावर बसून असतो. त्याची क्रिकेटची बॅट असते, म्हणजे त्याच्या वस्तू शक्यतो म्हणजे इकडे तिकडे दिसतात घरामध्ये, कारण तो म्हणजे बरेचदा टॉयज घेते आणि तो विसरून जाते की त्याला प्रॉपर त्याच्या जागेवर ठेवलं पाहिजे. सो सध्या लहान आहे म्हणून आम्हीही तेवढं काही त्याला म्हणजे बोलत नाही. तर अशा प्रकारे सगळे म्हणजे टॉयज वगैरे जे आहे ते व्यवस्थित ठेवून दिली. त्याची बॅट वगैरे इथून काढून घेतली, म्हणजे सोफा मला निवांत हा क्लीन करता येणार. तर चला आता छान प्रकारे सोफा इथे नीटनेटका करून घेतला. अगदी आता चिऊ वेदू या रूममध्ये येईपर्यंत ही रूम जशाच्या तशी राहणार. आणि आज त्यांच्या पप्पाचा बड्डे असल्यामुळे मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे की ही रूम खराब करायची नाही, कारण सायंकाळी आम्हाला याच रूममध्ये केक कटिंग करायचा आहे. त्यानंतर बघा यांना म्हणजे चिऊच्या पप्पांना बँकेकडून हे खूप छान मिल्टनचं फिल्टर मिळालं होतं. सो बरेच दिवसापासून मी तुमच्यासोबत शेअर करते म्हणते, पण होतच नाही शेअर करणं. सो ते टी टेबलमध्येच ठेवून आहे जेव्हाचं मिळालं तेव्हाचं, कारण घरामध्ये अक्षरशः भरपूर भांडी जमा झालेली आहे. आणि कालच्याच एका व्हिडिओला मला अशी कमेंट्स आली होती की ताई तुमच्या घरी म्हणजे भरपूर भांडी आहेत, सो म्हणजे तुझ्या घरची भांडी खूपच म्हणजे चांगली आहेत अशी वगैरे. तर शक्यतो माझ्या घरची भांडे जे आहे ना अर्धे तर माझ्या लग्नातलेच आहेत आणि अर्धे चिऊच्या पप्पांना दरवेळे म्हणजे त्यांना बँकेकडून गिफ्ट्स मिळालेलेच आहेत आणि गिफ्ट्स मिळालेले भांडे भरपूर जमा झालेले आहेत, म्हणजे अर्धे पॅकिंगच ठेवलेले आहेत मी. डिनर सेट काय, बॉटल्स काय, बॉटल्सचा तर इतका स्टॉक आहे माझ्याकडे की काय सांगू तुम्हाला. म्हणजे भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे भांडे, काचेचे, स्टीलचे सगळे म्हणजे मला गिफ्टमध्येच मिळालेले आहेत. त्यानंतर हा असा एक सुंदरसा फिल्टरसुद्धा गिफ्ट मिळाला. सो सध्या तरी आम्हाला काही फिल्टरचं काम पडत नाही. आणि तसंही म्हणजे वन डे टूर वगैरे असलं तर एक माझ्याकडे ऑलरेडी मग चांगला मोठा आणि चांगला फिल्टर आहे, त्यामुळे आता याचं काय करू, बघते आता काय करणार. तर त्यानंतर इथे टी टेबलवर जो काही छोटा मोठा कचरा झाला होता ना तो पूर्ण साफ करते. कारण काय करतात ना मुलं, पेन्सिल असो, इरायझर असो किंवा स्केच पेन जरी असले ना तर इतका पसारा करतात ना, एक वस्तू काढले की सगळं असं अस्ताव्यस्त करून ठेवून देतात. म्हणून मी त्यांच्यासाठी स्पेशल असे बॉक्सेस ठेवले आहे आणि बॉक्सेसमध्ये अर्धे त्यांचे इरायझर शॉर्पनरपेक्षा तर मला ना अर्धे टॉईजच मिळतात. आणि जिकडे तिकडे म्हणजे टॉईज त्यांचे खेळले की या डब्यात त्या डब्यात आणि मग सगळा हाच पसारा आपल्याला आवरावं लागत असतं. बरेचदा मी असं विचार करते की हे टी टेबल जे आहे ना म्हणजे मध्ये जे आहे ना म्हणजे दोन सोफ्याच्या मध्ये असं ठेवावं असं विचार करते सेंटरमध्ये. पण काय होते ना तिथे मी चटई टाकून ठेवते आणि जसं काही आता पावसाळा आहे मग हिवाळा येणार आणि मुलं मग कसं काही दूध प्यायचं असलं किंवा जेवण जरी करायचं असलं ना तर मग खाली बसतात, त्यामुळे मग चटई काढण्याची सुद्धा इच्छा होत नाही. आणि आता मला सवयच झाली आहे, म्हणजे माझे छोटे बेबीज होते ना तेव्हापासून मला घरामध्ये चटई किंवा मॅट्स वगैरे अशी टाकायची सवय आहे, त्यामुळे आता ती सवयच लागून गेली. आणि मलाही एखाद्या दिवशी जरी हॉलमध्ये चटई नाही म्हणजे घातली ना तरी असं वाटते की काहीतरी म्हणजे पायांना असं स्टाईल खूप थंडगार वाटते. म्हणून म्हटलं चला आता एनी टाईम तर आपण पायामध्ये चप्पल घालून फिरू नाही शकत आणि मुलं तर घालतच नाही, त्यामुळे मग हा टी टेबल असं टीव्हीच्या खाली ठेवला आहे आणि चटईच इथे टाकून ठेवते. त्यानंतर टी टेबल छान पुसून घेतला, अगदी लिक्विड स्प्रेनी पूर्ण असं. बरेचदा काय होते ना मुलं खराब हात लावतात किंवा रिमोट जरी घ्यायचं असलं तरी मग जेवण करता करता रिमोटला हात लावतात, ज्यामुळे खरंच खूप म्हणजे धूळ वगैरे बसली असते. सो अशा पद्धतीने मी पूर्ण हा टी टेबलच जे आहे ते पूर्ण असं पुसून काढते. आधी ना कुठलीही म्हणजे डेकोरेट करण्याची वस्तू, प्लांट्स म्हणा किंवा कुठलंही असं काही डेकोरेशनचं सामान असलं तर मी या काचावरच डेकोरेट करून ठेवत होती आणि भरपूर वस्तू होत्या आधी. पण जेव्हाचं आता बुक शेल्फ झालं, जसं आता बेडरूममध्ये बेड साईड टेबल झालं, त्यामुळे या म्हणजे या काचेवरच्या वस्तू ज्या आहेत ना त्या डिवाईड झालेल्या आहेत. तरी बऱ्यापैकी छोटे मोठे क्यूट असे जे आहेत ना डेकोरेशनने मी हा काचसुद्धा असं सजवून ठेवलेला आहे. आणि बरेचदा काय होते ना म्हणजे यावर इतकी धूळ बसते ना की खूपच जास्त, आणि रोज रोज खरंच सांगते म्हणजे रोज रोज ही म्हणजे धूळ पुसा किंवा म्हणजे वीकलीसुद्धा मला कधी कधी आठवत नाही, कारण हा कोपऱ्यामध्ये असते आणि बऱ्याचदा इकडे म्हणजे लक्षच जात नाही. घरात झाडू वगैरे मारलं की डायरेक्ट सोफा झटकणे किंवा जे म्हणजे जे आपले रोजचे काम आहेत ना ते आपण प्रॉपर पद्धतीने करतो, पण बऱ्यापैकी काही कामं जे आहेत ते राहून जातात.
Oh my.
त्यानंतर बघा ही विंडोसुद्धा मी असं म्हणजे नेहमी पुसत असते, ज्यामुळे विंडोसुद्धा एकदम चकाचक आहे. म्हणजे तेवढी अशी डीप क्लिनिंग करायची गरज नाही. सो एक असं खूप असं खराब कापड आणि छान त्याला ओलं करून घेतलं आणि त्या कापडानेच मी दरवेळी पुसून काढते, कारण मला विंडो अशी डीप क्लिनिंग करणं म्हटलं ना तर मग खूप वेळ जाते त्यामध्ये आणि खूप म्हणजे धूळ बसली की मग ते डीप क्लिनिंग करायला खरंच कंटाळा येतो. म्हणून मग असं अधेमध्ये जर आपण पुसत असलं ना तर मग आपल्याला डीप क्लिनिंगची काही गरजच पडणार नाही. आणि अशा पद्धतीने बघता बघता मी आज हा पूर्ण हॉलच जो आहे तो चकाचक करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा क्लिनिंग करेपर्यंत हा शांत बसला होता, नाहीतर आम्हाला अभ्यास करताना भूक लागते, तहान लागते किंवा वॉशरूम लागते आणि आमचे हेच नाटकं जे आहेत ते सुरू असतात अभ्यास करताना. आणि भरपूर वेळपासून याचं तेच सुरू होतं की मम्मा भूक लागली, मम्मा काहीतरी बनवून दे, मम्मा असं कर, मम्मा तसं कर. म्हटलं चला आता क्लिनिंग तर माझी झालीच आहे, म्हटलं याला छान यावेळी डीमार्टमधून ना खूप सुंदर असं मी ओनियन्स म्हणजे काय म्हणतात त्याला I don't know, so असं पॅकेट्स आणला होता. सो चीज ओनियन म्हणून असं काहीतरी त्या पॅकेट्सवर नाव आहे. सो यामध्ये छोटे छोटे असे समोसे टाईप म्हणजे समोसे आहेत, तर ते फक्त फ्राय करून घ्यायचे आणि त्याच्यासोबत चटणीसुद्धा दिलेली आहे, तर त्या चटणीसोबत खायचे आहेत. तर बघते मी फर्स्ट टाईमच आणलेला आहे, सो फ्राय करून बघते आता याला आवडते किंवा नाही. सो बघा याला वाटलं की मी याला कॅमेरामध्ये म्हणजे याचा इनरवेअरवर दाखवत आहे म्हणून तो पटकन गेला आणि <laughs> ड्रेस घालून आला. सो खूप म्हणजे तो लाजाळू आहे आणि त्यासोबतच म्हणजे त्याला असं वाटते की खूप लोकं बघतायत आपल्याला, मग आपण छान व्यवस्थित प्रॉपर ड्रेस घालून दिसलं पाहिजे <laughs> असं त्याला वाटत असते. शक्यतो मी जसं राहते तसंच दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो करत असते.
माहिती नाही लहान मुलांना काय असं विशेष वाटते, म्हणजे स्वयंपाकामध्ये कुकिंगमध्ये असं मध्ये मध्ये येतात आणि मी करतो मी करतो म्हणून म्हणजे त्यांचं सुरू असते. म्हणजे जेव्हा वेळ येईल तेव्हा तर काही लोक हे करणार नाही आणि भलत्याच वेळेस सलतं करायला येतात. सो असंच याचंही सुरू होतं की मम्मा मी बनवणार, मी करणार, आणि म्हणून तो मध्ये मध्ये येत होता. आणि त्यासोबतच त्याने मला इथे जे आहेत ते सॉरी मी आता याला कचोरीच नाव देऊन देते. सो इथे कचोरी जे आहे ते मी तळून घेतलेले आहेत, सगळे सगळे नाही तळले, फक्त जेवढे खाण्यापुरतं असतात ना तेवढे तळून घेतले. आणि खरं सांगू तर इतकं टेस्टलेस होतं ना, म्हणजे मला तर अजिबात आवडलेलं नाही.
चला बऱ्यापैकी घरातले कामं जे आहेत ते माझी झालेली आहे आणि आता एक काम म्हणजे खूप महत्त्वाचं काम आज मला करायचं आहे, ते म्हणजे थ्रेडिंग आणि वॅक्सिंग. खरं सांगू तर खूप म्हणजे 2 महिन्यापासून मी थ्रेडिंगच केली नाही आणि अक्षरशः आरशात बघून ना आता मलाच लाज वाटायला लागली, म्हणून आज ठरवलंच कोणत्याही हालतीमध्ये आज मी वॅक्सिंग आणि थ्रेडिंग करतेच. तसंही म्हणजे काय होते ना, माझ्यासारख्या बऱ्याच बायका असतात जे घरातला मुलांचं सगळं आपण प्रॉपर पद्धतीने करतो आणि सगळं वेळेवर करतो, पण जेव्हा वेळ स्वतःसाठी काढायची येते ना तेव्हा आज करू उद्या करू असं म्हणून पुढे ढकलत असतो, ज्यामुळे मग भरपूर दिवस निघून जातात यातच की आज करू उद्या करू. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही असंच विचार करत असेल ना, तर तुम्हाला एक गोष्ट मी इथे सांगते, ते म्हणजे आधी ना खरंच स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची केअर करा, स्वतःसाठी वेळ काढा, कारण स्वतःसाठी वेळ काढणे ना खरंच खूप महत्त्वाचं आहे. सो चलो आता मला म्हणजे चिऊला ट्युशनला सुद्धा सोडायचं आहे आणि त्यातल्या त्यात मग तिकडूनच जे आहे ना मी पार्लरमध्ये जाणार, वॅक्सिंग करायची आहे. सो हेअरसुद्धा कट करायचे आहे, खूप म्हणजे हेअर वाढलेले आहेत. त्यानंतर म्हणजे भरपूर 1 ते 2 कामं आहेत आणि आज नाही का चिऊच्या पप्पांचा बर्थडे आहे, त्यामुळे मला केक आणायचा आहे, त्यासोबतच त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यायला जायचं आहे आणि असे भरपूर कामं आहेत. सो आता मॅक्स टू मॅक्स 4 वाजलेले आहे, 4 ते 6 पर्यंतचा वेळ आता माझं बाहेर जाणार आहे पूर्ण. सो चलो.
त्यानंतर बघा इथे मी खूप छान पद्धतीने रेडी झालेली आहे. म्हटलं आता हेअर्स कट करते, पण हेअर्सला जे आहे ना मी ऑइलिंग केलेली आहे आणि बऱ्याच शेंड्या शेंड्या ज्या आहेत ते खालच्या अशा दिसत आहेत, जे मला कट करायचे आहेत. पण मी ऐकलं होतं की अशा वातावरणामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये हेअर्स कट नाही करावे, नाहीतर मग खूप जास्त हेअरफॉल होतो. आणि तसंही मी पाऊस असल्यामुळे बाहेरचं काहीच शूट केलं नाही.
हो, त्यानंतर मी घरी आलेली आहे आणि बाहेर म्हणजे खूप पाऊस होता, त्यामुळे मला तेवढं काही शूट करताच आलं नाही. सो आता जे आहे ते स्वयंपाक करायचा आहे, आणि बाहेर म्हणजे मला चिऊच्या पप्पासाठी गिफ्टसुद्धा आणायचं होतं, त्यातल्या त्यात केकसुद्धा मी ऑर्डर दिला होता, केकसुद्धा आणायचा होता.
तर बघा चिऊची तर 4 ते 6 ट्युशन होती, पण वेदांतला मला घेऊन जावं लागलं, ज्यामुळे मग त्याचं वर्क जे आहे ते राहिलं आणि उद्या त्याचं पेपर आहे. त्यासाठी मी इथे आल्याबरोबर जे आहे ना दोघांनाही अभ्यासासाठी बसवलं. म्हटलं तुम्ही तुमचं वर्क आधी कंप्लीट करा, नंतर मग केक कटिंग वगैरे आपण करू. तसंही चिऊच्या पप्पांना यायला जरा उशीरच आहे, म्हणजे ते बोलले होते की 8 वाजेपर्यंत येणार. सो आत्ता वाजलेले आहेत 7, म्हणून 7 ते 8 माझ्याकडे वेळ आहे, म्हणून मी या दोघांनाही जे आहे इथे घेऊन बसलेली आहे. म्हटलं जो काही वेदांतचं उद्याचा पेपर आहे ना तेवढं त्याचं म्हणजे रीडिंग किंवा त्याची रिव्हिजन करून घेते. तसंही म्हणजे पूर्ण काही आम्हाला रिव्हिजन करायची नाही आहे, फक्त त्याचं थोडं म्हणजे फायनल टच जे असतं ना मुलांचं रिव्हिजन ते करून घेतलं की मग आपण थोडे मोकळे असतो. त्यासाठी मी त्याला घेऊन इथे बसलेली आहे.
त्यानंतर बघा 8 8:30 वाजले आणि 8:30 वाजेपर्यंत मी त्यांना घेऊन बसली होती. मग माझा स्वयंपाकही राहिला होता आणि त्यातल्या त्यात आज मंगळवार असल्यामुळे बाजारही होतं. सो भाजीपाला वगैरे मग मी तसंच पिशवीमध्ये ठेवलेलं आहे, भाजीचं वगैरे मला ठेवायचंच आहे. त्याआधी म्हटलं चला स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाकामध्ये आज मी कोहळ्याची भाजी करते, म्हणून मी व्हिडिओ खूप फास्टमध्ये केला आहे, कारण तसंही खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. पण प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की पूर्ण व्हिडिओ बघा अगदी शेवटपर्यंत. सो बघा अशा पटक्यामध्ये जे आहेत ना मी खूप सुंदर अशी झणझणीत इथे कोहळ्याची भाजी मी तयार केलेली आहे. त्यानंतर बड्डेचा केकसुद्धा मी बाहेरून आणला होता. सो बघा अगदी वेदांच्या आवडीचं मी केक जो आहे तो ऑर्डर केला, पूर्ण चॉकलेट केक होता आणि खरं सांगू तर इतकं टेस्टी होता की खूपच जास्त.
Happy
मग बऱ्यापैकी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, म्हणून मी व्हिडिओ इथेच थांबवते. अशा पद्धतीने होता माझा मॉर्निंग टू पूर्ण दिवसभरचं रुटीन आणि अशा पद्धतीने होता आमचा birtthday celibration. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचा रुटीन कसं असते तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करताना बेल आयकनचा बटन नक्की क्लिक करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.